Audio Jungle. Preview.
नमस्कार, आपण बघत आहात DivyaBharat BSM News, सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी. DivyaBharat BSM न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची ठळक बातमी. आजची ठळक बातमी. महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचं थैमान. नाशिकसह जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात मुसळधार पावसाने थैमान घातल्याने नदी नाल्यांना पूर आला आहे. परभणी, नांदेड, जालना, बीड, लातूर या भागातही मुसळधार पाऊस झाल्याने नदी नाल्यांना पूर आल्याने शेतीचं मोठं नुकसान झाल्याचं समजतंय. सुरगाणा तालुक्यात भात शेतीचं महापुरामुळे शेतपीक वाहून गेल्याचं, भात पीक वाहून गेल्याचं समजतंय. राज्यभरात गोदावरी नदीसह सर्व नद्यांना महापूर आले आहे, त्यामुळे शेती पीक धोक्यात आल्याचं समजते. DivyaBharat BSM News चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा DivyaBharat BSM News channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.